छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अजिंठा येथील शेतकऱ्यांनी दीड एकर शेतामधील मकाच्या कणसे साठवून ठेवलेल्या गंजीला अंदाजे अज्ञात व्यक्तीनं आग लावल्याची घटना सिल्लोड तालुक्यात अनाड शिवारामध्ये मंगळवारी सात वाजता उघडकीस आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. ही आग इतकी भीषण होती की काही क्षणातच या आगीनं रौद्ररूप धारण केले. आगीचे लोळ दिसू लागल्यामुळे गावातील लोकांनी आगीच्या दिशेने धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग विझवण्यात यश आलं नाही आहे. या घटनेमध्ये दीड एकरातील मकांचे कणसे जळून खाक झाल्यामुळे शेतकरी सय्यद रफिक सय्यद रशीद यांचं सुमारे एक लाखाचं नुकसान झाल्याचं प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मकाला भाव नसल्यामुळे सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील शेतकरी सय्यद रफिक सय्यद रशीद यांच्या अनाड शिवारातील गट क्रमांक एकशे त्र्याऐंशी मधील शेतात दीड एकरामधील सोगून ठेवलेल्या मकाच्या कंसाच्या गंजीला मंगळवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात व्यक्तीनं लावलेल्या आगीमध्ये सय्यद रफिक यांचं एक लाख रुपयांचं मोठं नुकसान झालंय. अजिंठा अनाड रस्त्यावर ये जा करणाऱ्या लोकांना शेतामध्ये मका गंजीला आग लागल्याचं दिसून आलंय. त्यांनी तातडीने आजूबाजूला आरडाओरड करून आवाज दिल्यामुळे गावातील शेख ताहेर, सय्यद आझीम, सय्यद शेख सलीम, शेख मतीन, दिनेश नैनाव, सय्यद समी यांच्यासह अनेक तरुण युवक आणि शेतकऱ्यांनी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत गंजी पूर्ण खाक झाली होती. भाव नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. अशा परिस्थितीमध्ये माथेफिरूने मक्याची गंजी पेटवून दिल्यामुळे सय्यद रफिक यांच्यावर मोठं संकट कोसळलंय. पोलिसांनी तपास करून माथेफिरूला अटक करावी अशी तक्रार सय्यद रफिक यांनी अजिंठा पोलीस ठाण्यात दिली आहे. दरम्यान हातावर तोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यामुळे शेतकरी सय्यद रफिक हे अडचणीत सापडले असून या घटनेचा पंचनामा करून त्यांनी प्रशासनाने तात्काळ मदत करावी ही मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.